हॅलो फ्रेंड्स, शुभ सकाळ. तर आज आपण गुळाचा चहा करणार आहोत. मी तुम्हाला ही दुसरी रेसिपी दाखवत आहे चहाची. तर मी पातेल्यामध्ये दूध गरम व्हायला ठेवलं आहे. दूध गरम होत आहे आणि मी लागणारं साहित्य सर्व घेतलं आहे. सुंठ, लवंग, विलायची आणि गूळ आणि चहा पावडर हे सर्व काही लागतं ते मी घे जवळ घेतलं आहे. आणि मी गूळ बारीक करण्यासाठी, सुंठ बारीक करण्यासाठी खलबत्ता घेतला आहे. इकडं चहाला मी पातेलं ठेवत आहे. आता मी दूध चहासाठी मी दूध ओतून घेते. मला किती लागतं तेवढं. मी तीन कप चहा करणार आहे. तर मी तीन कप चहा करणार आहे. तीन कप चहासाठी मी मला किती किती पाहिजे तेवढं दूध घेते मी. तर दूध गरम आहे. सकाळी उठल्यानंतर मी हे दूध गरम करायला ठेवले. मग दूध गरम झालं आहे. आता मी हा चहा करते. तर ही रेसिपी मी तुम्ही सर्वांनी क करून पाहण्यासाठी ठेवली आहे. तर तुम्हीसुद्धा करून बघा, जमतं का बघा. जमत नसेल तर रेसिपी पूर्ण सावकाश बघा, गडबड करू नका, तुम्हालासुद्धा जमेल. साखरेचा चहा जास्त घेऊ नका, कारण ते शरीरासाठी हानिकारक आहे. गूळ हा शरीरासाठी साखरेपेक्षा खूप प्रमाणात चांगला आहे. एकदा शरीरामध्ये सा शुगर आली की झालं, त्याच्यावर काही विलाज नाही. फक्त गोळ्या औषधं खाणं एकच विलाज आहे. त्यासाठी शक्यतो आपण आत्तापासूनच सुरुवात करायची, साखर कमी करायची. तर हे पहा, मी सुंठ बारीक करून घेत आहे. छानपैकी अशी बारीक करून घ्यायची. आपण तो छोटा लोखंडाचा जो किंवा स्टीलचा खलबत्ता वापरतो ना, मी त्या तो वापरत नाही, कारण तो धुतल्यानंतर त्याला नंतर गंज चढायला लागतो. म्हणून मी ना जुनं ते सोनं जुनं ते सोनं हा खलबत्ता मला माझ्या आईने दिला होता. तो मी मी तोच वापरते स्वयंपाकासाठी. मला काय बारीक करायचं असेल मी ह्या खलबत्त्यामध्येच करते, कारण स्टील किंवा लोखंड आपण धुवून ठेवल्यानंतर त्याला गंज चढतो. म्हणून मी ते शक्यतो वापरतच नाही, माझ्या घरात नाहीच ते. हे पहा, चहा छान उकळत आहे. चहाला मस्त कलर येत आहे. मी सुंठ पण बारीक करून त्यामध्ये टाकली. आता मी त्याच्यामध्ये विलायचीसुद्धा बारीक केली, लवंगसुद्धा बारीक करत आहे. खलबत्तामध्ये बघा आपल्याला पाहिजे तसं छान बारीक करता येतं, जास्तसुद्धा वेळ लागत नाही, एकदम फास्ट होऊन जातं दोन तीन ह्याच्यामध्ये.
ते जे माझं असतं ना, त्याच्यामध्ये गंज चढतात धुतल्यानंतर, म्हणून आपलं जुनं ते सोनं वापरायचं.
हे घ्या, सुंठ आणि लवंग बारीक झाले.
विलायची आणि लवंग झालं दोन मिनटं पिऊन जा गरम गरम चहा.
विलायची सुंठसुद्धा मी बारीक केले. आता मी हे सर्व यामध्ये टाकते. आता मी खिसणीसुद्धा बाजूला ठेवते, कारण मला आता फास्ट चहा करायचा आहे. त्यामुळं मी ना खलबत्तामध्येच गूळ पण बारीक करते. खिसत बसल्यानंतर जर थोडासा वेळ लागेल. कालची रेसिपीमध्ये दाखवली तुम्हाला खिसून केलेली, आज मी हा खलबत्त्यामध्येच कूट बारीक करून घेते.
अजून होतं रे स्वप्नील.
हे पहा, मी असं बारीक करून घेते गूळ, छानपैकी एकजीव करते त्याला. मस्तपैकी चहा उकळत आहे, सुगंध दरवळत आहे चहाचा. चहाला मस्त कलर आला आहे. सुंठ शिजते, त्याचा वास येत आहे. लवंग आणि विलायची खूप सुगंध छान येत आहे. हे पहा किती सुंदर दिसत आहे चहा. चहाला एकदम मस्त कलर आलाय, सुगंध पण खूप छान येतोय. बाहेरून आवाज देत आहेत माझे मिस्टर, चहा झाला का दे, म्हणून मी जरा फास्ट रेसिपी दाखवत आहे तुम्हाला, कारण ते बाहेर चहाची वाट पाहत आहेत माझ्या. मी चहा करतच तुम्हाला रेसिपी दाखवत आहे सकाळची. हे पहा गूळ, आता हा गूळ मी त्यामध्ये मिक्स करते छान. गॅस चालूच आहे. हे बघा, आता छानपैकी चहाचा मस्त मिक्स करून घेते, हलवत आहे मी. गूळ टाकल्यानंतर तर खूप सुंदर कलर आला चहाला, पहिल्यापेक्षा छान आता डार्क कलर दिसत आहे. हे पहा एकदम मस्त. तुम्ही सुद्धा करा, तुम्ही सुद्धा गुळाचा चहा घ्या. साखर शक्यतो जास्त नका खाऊ. शरीरामध्ये एकदा शुगर झाल्यानंतर आपण गोळ्या खाऊन खाऊन थकतो, दवाखान्यात जाऊन जाऊन थकतो. त्यापेक्षा आपण हा घरी उपाय करूयात. आत्तापासूनच आपलं वय कमी आहे, आतापासूनच आपण साखर कमी वापरू, पुढे आपल्याला हा त्रास होणार नाही.
त्यांनी कुठे गेले रे? बाहेरच्या रूममध्ये बाथरूमला आलते आता.
झाला चहा तयार.
लक्षात नसेल रे.
ही रेसिपी मी सावकाश केली आहे, गडबड केली नाही, कारण तुम्ही बघून शिकणार आहात म्हणून मी ही सावकाश केली आहे. शक्यतो बघा आपल्या आईला, ताईला, बहिणीला, मावशीला, काकांना, सर्वांना हा गुळाचा चहा घ्यायला सांगा. हे आपल्या शरीरासाठीच फायदेशीर आहे. हा झाला गुळाचा चहा तयार. अजिबात चहा फुटला नाही. तुम्ही गडबड करता म्हणून तुमचा चहा फुटतो. तुम्ही गडबड करू नका, सावकाशपणे चहा करा. गडबड आपल्याला आहेच, दिवसभर गडबड आहेच, पण एक कप चहा आपण सावकाशपणे पिऊन केल्यानंतर बाकीच्या कामाला आपल्याला ऊर्जा येते, मग आपण बाकीचे कामं करायचे. गडबडीमध्ये आपल्याला पोळतं, त्यामुळं नाही गडबड करायची नाही, सावकाश करायचा चहा. हा झाला चहा तयार. तुम्ही पण करा.